seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी आता उघडलं आहे. थोडं विदर्भाच्या दक्षिणेला आणि मराठवाड्याच्या दक्षिणेला बंगालच्या उपसागरातून तयार होत असलेल्या वातावरणाचा थोडा परिणाम जाणवतोय. बाकी महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत, मात्र बऱ्यापैकी आज पावसाचा जोर कमी होता. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की केवळ यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडे पावसास अनुकूल ढग आहेत, तर धाराशिव, लातूर आणि नांदेडमध्ये देखील हलके पावसाळी ढग आहेत. बाकी महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं आहे. JFS model आपण पुढील 3 दिवसामध्ये काय परिस्थिती असेल याचा अंदाज घेणार आहोत. कोकण किनारपट्टीला हलकी ढगाळ परिस्थिती 6 तारखेला असेल, मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातून एकापाठी एक कमी दाब तयार होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे पुन्हा एकदा पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होत आहे. मराठवाड्यात देखील 7 तारखेला विरळ पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील विरळ पावसाची शक्यता नाकारता येत नाही. अगदी 8 तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी मराठवाडा, विदर्भ, जळगाव जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये विरळ स्वरूपात पावसाची सरी होणार आहेत. त्यामुळे पावसाचं वातावरण एकदम पूर्णतः संपलेलं नाही. आणि आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकता की आपण जर संपूर्ण ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर पहिल्या आठवड्यात तरी पूर्णपणे पाऊस आहे. म्हणजे एकूणच पहिला आठवडा हा ऑगस्टचा पावसाळी ठरतोय. स्कायमेटच्या अंदाजानुसार 6 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असून इतरत्र ढगाळ परिस्थिती राहणार आहे. 7 तारखेला मात्र पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी आणि पूर्व भाग, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्रही विरळ पाऊस राहील.
8 तारखेला पावसाचं प्रमाण तुलनेत कमी जरी असलं तरी महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप नाही, ढगाळ परिस्थिती आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण कायम आहे. त्यामुळे पहिला आठवडा तरी महाराष्ट्रामध्ये पावसाळी ठरतोय. पुढील 3 दिवसाचा या मॉडेलचा म्हणजे ECMWF मॉडेलचा अंदाज देखील आपल्याला फार महत्त्वाचा आहे. उद्या थोडं गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ या भागात पावसाची शक्यता आहे. कोकणातही हलकी पावसाची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रातील पावसाचा जोर या मॉडेलने कमजोर दाखवला आहे. या मॉडेलने 7 तारखेला देखील केवळ पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. इतरत्र फारसं पावसाळी वातावरण नाही. 8 तारखेला देखील विदर्भातच पावसाळी वातावरण आहे. कोकणात हलकी पावसाची परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रात या मॉडेलने म्हणजे ECMWF मॉडेलने पुढील 3 दिवसात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. डिप्रेशन आता राजस्थानच्या दिशेने सरकल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरचा प्रभाव संपला आहे. महाराष्ट्रामध्ये 1006 हेक्टोपास्कल हवेचा दाब असून तो पावसास फारसा अनुकूल नाही. सध्या आपण महाराष्ट्रातील एकूणच वातावरण बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोलीच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण आहे, म्हणजे विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही पावसाळ्याचे वातावरण आहे. लातूर, धाराशिव आणि नांदेडच्या पूर्वेला पावसाळी वातावरण आहे, परंतु फारसं पावसाळी वातावरण आज प्रभावी नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फार पावसाचा जोर आत्ता नाही आहे. पुढील 3 दिवसाचा जर या मॉडेलचा अंदाज घेतला तर आपण बघतो पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये बऱ्यापैकी पाऊस उघडतोय, म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगांच्या पूर्वेला पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. तरी देखील सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड आणि नाशिक, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला संपूर्ण कोकणातील जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर हा थोडा गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. विदर्भातही हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात, परंतु पावसाचा प्रभाव आता कमी झाला आहे. आपण या मॉडेलचं निरीक्षण केलं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये फारशी पावसाळी परिस्थिती नाही. हलकी ढगाळ परिस्थिती कोकण किनारपट्टीला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूरच्या काही भागात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचा प्रभाव उद्या काही अंशाने विदर्भात निर्माण होऊ शकतो. परंतु उद्या देखील महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, लातूर, धाराशिव परिसरामध्ये थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं. या पलीकडे 6 तारखेला पावसाळी वातावरण नाही. विदर्भात गडचिरोली जिल्ह्यात किंवा 7 तारखेला मात्र पुन्हा एकदा सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात 7 तारखेला पावसाची शक्यता आहे. इतरत्र फारसा पावसाचा प्रभाव राहणार नाही. कोकणातील पावसाचा प्रभावही आता कमजोर होतोय. मात्र 9 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्याचा अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघू. परंतु एकूणच वातावरण आता उघडपीकडे आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. त्यामुळे पाऊस पूर्णतः उघडला असं म्हणता येणार नाही. ढगाळ परिस्थिती बऱ्याच विभागात आहे. त्यामुळे अधूनमधून पावसाची परिस्थिती महाराष्ट्रातील काही विभागात तयार होऊ शकते. आपण या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपल्याला दिसतंय महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे एकदम पाऊस उघडेल असं नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी काही विभागात होत राहतील. त्यामुळे पूर्णतः पावसाचा खंड अद्याप तरी समोर दिसत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.